म्हणजे भारताचा स्वातंत्र्य दिवस. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी तुमच्यासमोर भारतीय समाजातील स्त्रियांचे स्थान या विषयावर माझे मनोगत व्यक्त करणार आहे. कृपया हे शांतपणे ऐकून घ्यावे ही नम्र विनंती. शिवरायांना घडवणाऱ्या राजमाता जिजाऊ आऊसाहेब, शिवरायांना घडवणाऱ्या राजमाता जिजाऊ आऊसाहेब, स्त्री शिक्षणाच्या अंध क्रांतिकारक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, स्त्री शिक्षणासाठी, स्त्री सन्मानासाठी ज्या ज्या माऊलीने लढा दिला त्या प्रत्येक माऊलीला, त्या प्रत्येक रणरागिणीला माझा मानाचा मुजरा. अहो झोपमध्ये सोंग घेतल्यांना उठवावं कसं, बहिरेपणाचं ढोंग घेतल्यांना सुनवावं कसं. अहो झोपेचं सोंग घेतल्यांना उठवावं कसं, बहिरेपणाचं ढोंग घेतल्यांना सुनवावं कसं. आपल्या समाजातील स्त्रियांना शिक्षणाच्या प्रभावात आणावं कसं आणि शिक्षण हेच आपलं जीवन हे आपल्या समाजातील लोकांना समजून सांगावं कसं, समजून सांगावं कसं. खरंच आज आपला देश, आपला समाज खूप प्रगती करत आहे, प्रगतीच्या वाटचालीत आहे. परंतु आपल्या देशात, आपल्या समाजात स्त्रीला जेवढं महत्वाचे स्थान दिलं पाहिजे तेवढं नाही मिळत. म्हणूनच एका स्त्रीला, म्हणजेच एका मुलीला तिच्या आईच्या गर्भातच मारून टाकलं जायचं. तेव्हा आपल्याला कोण अधिकार द्यायचा हो? त्या त्या छोट्याशा बाळाला मुळासकट नष्ट करायचा. तेव्हा तो छोटासा जीव आपल्या आईला बोलायचा. पुरुषत्वाच्या ओझ्याखाली लपलेले स्त्रीचे जग उघडे अश्रूंनी पाहायचंय. पुरुषत्वाच्या ओझ्याखाली लपलेले स्त्रीचे जग उघडे अश्रूंनी पाहायचंय. काळाच्या पडद्यावर रडू नको आई, अगं आई काळाच्या पडद्यावर रडू नको आई, आता मला जगायचंय, आता मला जगायचंय. आपल्याला, आपल्या समाजाला असं नाही केलं पाहिजे. आपण म्हणतो मुलगा झाला की चांगलं होईल, पण मुलगी नको. पण मुलगा किंवा मुलगी हे दोन्ही पण आपल्याला देवाचं वरदान म्हणून आपण स्वीकारलं पाहिजे. पण तरी आपल्या समाजात स्त्रीला जेवढं मोठं स्थान मिळायला पाहिजे तेवढं नाही मिळत. तरी पण आम्हाला मुलगाच हवा, कारण मुलगा म्हणजे वंशाचा दिवा, कुलदीपक. कारण आमची पुरुष प्रधान संस्कृती ना, रात्री दारू पिण्याचं आणि बायकोला मारायचं, हीच का हो आपली पुरुष प्रधान संस्कृती? कुणी सांगेल का मला, हीच का हो आपली पुरुष प्रधान संस्कृती? तरी आम्हाला मुलगाच हवा, कारण मुलगा म्हणजे कुलदीपक. पण मुलगा मुलगी तुमच्या वंशाची पण ती नाही का बोलू शकत, तिला पण हक्क आहे जगायचा. तरी आम्हाला मुलगाच हवा, पण मुलगा हा एकाच घरचा दिवा, पण मुलगी सासण आणि माहेर या दोन्ही घरात देवे ठेवणारी एक जवती ज्योत आहे, हे विसरू नका. फुल ना रहे धरती पर तो फल कहाँ से आएंगे, फुल ना रहे धरती पर तो फल कहाँ से आएंगे. जर मुलीच नाही राहिल्या राहिल्या या धर्तीवर तर तुम्ही तुमच्या वंशाचा दिवा कुठून आणणार, कुठून पैदा करणार? तर आपल्या आपल्या समाजातील स्त्रियांना घडवलं पाहिजे, शिकवलं पाहिजे, तिच्यावर होणारा अन्याय अत्याचार पूर्णपणे थांबवला पाहिजे. आपल्या आज बऱ्याच क्षेत्रामध्ये स्त्रिया या पुरुषांबरोबर काम करताना दिसत आहेत. येथे मुलांपेक्षा मुलींची संख्या खूप जास्तच आहे. पण पण कोणी पण कोणी म्हटलं आहे, अरे लाटांबरोबर तर सगळेच पोहतात, अरे लाटांबरोबर तर सगळेच पोहतात, पण खरा शूरवीर तोच असतो जो लाटांना भेदून पुढे जातो. अशाच काहीतरी आजच्या स्त्रिया आहेत.
पण या जगाची रीत अशी आहे, ऐका, या जगाची रीत अशी आहे, कोणी चांगलं केलं तरी त्याला नावच ठेवतात आणि कोणी वाईट केलं तरी नावच ठेवतात, याचीच जागा शोधतात. असंच काहीतरी आपल्या समाजाबद्दल पण आहे. आपल्या समाजाबद्दल चूक कोणाची का असेना, दोष मात्र कायम स्त्रीला दिला जातो. तिने काय योग्य केलं असेल तरी आणि अयोग्य केलं असेल तरी. अशा या दोन्हीकडून बोलणाऱ्या ज्या अशा या दोन्हीकडून बोलणाऱ्या जगात आमच्यासारख्या मुलींनी, या स्त्रियांनी जगायचं तरी कसं? मस्त मन मनमोकळेपणाने वागले की म्हणतात पोरीला घरचं बंधन नाही, शांत गंभीरपणे वागले की म्हणतात पोरीला फेस करायची हिंमत नाही, लग्नाला उशीर झाला की म्हणतात पोरीचाच एखादा घोट असेल, हो पोरीचाच एखादा घोट असेल, लग्न लवकर केलं की म्हणतात एखादं लफडं लपवायचं असेल. अशा या दुतोंडी जगात स्त्रियांनी जगायचं तरी कसं? बदनामीला घाबरून मरायचं तरी कसं? अशा या दुतोंडी जगात स्त्रियांनी जगायचं बी सम झाशीच्या राणीसारखं आणि मरायचं बी झाशीच्या राणीसारखं. या समाजाबद्दल व या स्त्री जन्माबद्दल खूप काय बोलायचंय, कारण समाजाशिवाय आपण घडत नाही आणि स्त्री जन्माशिवाय आपण निर्माण होत नाही. मग शेवटी काय हो, खरं बोललं की बरं वाटतं आणि बरं बोललं की खरं वाटतं, यातच माझा आरंभ होतो. आणि मी संध्या धोंडीबा लोहकरे या या व्यासपीठाची रजा घेते आणि जाता जाता एवढंच म्हणते की चांद अधुरा है सितारों के बिना, चांद अधुरा है सितारों के बिना, गुलशन अधुरा है बहारों के बिना, गुलशन अधुरा है बहारों के बिना, तो जीना अधुरा है एक नारी के बिना, तो जीना अधुरा है एक नारी के बिना. धन्यवाद.